राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत करतोय. चला आजचा ब्लॉग चालू केलेला आहे आपण. मित्रांनो, मी आता नाश्ता करतोय. हे बघा छान चपाती, ज्यांनी ज्यांनी लहानपणी खाल्लेले आहे त्यांना माहिती आहे की. चला मी आता नाश्ता करतो. मित्रांनो, पार्थवी आज भरपूर वेळ झाला इथंच खेळते माझ्यापाशी, ही शांतच बसले नाही वा कशी वळवळ करते. मित्रांनो, मी जेवायला घेतले बघा ताट, भेंडीची भाजी, चटणी आणि चपाती. चला जेवून घेऊया. आज मी थोडं लवकर जेवतो, त्यामुळे मी आत येऊन आतल्या रूम मध्ये बसतोय. चला जेवून घेऊया. मित्रांनो, साईडवर आले, तिथं आपण ग्राइंडर मारून घेतलेला आहे, पण आपला ह्या साईडचं राहिले, आपला जो ग्राइंडर आहे तो जाळलेला आहे. त्याला आता काम करावं लागेल जाऊन. हा, ही बाजू आपली राहिली आहे पूर्ण. हा इथे आपला ग्राइंडर हा जळलेला आहे, नीट करून आणायचे आता आपल्याला. सकाळच्या नंतर आताच साईडवर आलोय मी. मित्रांनो, आता मी चाललोय सायकल नीट करायला. ग्राइंडर ठेवलाय घरी, चला आपण जाऊ सायकल नीट करून आणूया. मित्रांनो, सायकल नीट करून आणली आपली, आत्ताच आलो. स्टँड बदलले आणि ते सायकलची तो पार्ट आहे पॅन्डलचा तो बदललाय. अजून भरपूर काम आहे, पण आज त्यांची सुट्टी असल्यामुळे त्यांनी आता थोडंसं काम करून दिले. मग त्याच्याला जाऊन परत बाकीचे काम करायचे. बघू आपण काय काय खर्च निघतोय. चला चल जाऊया. मित्रांनो, मी आता चाललोय चौफुल्यावरती, थोडं काम आहे म्हणून. चला निघूया आपण. मित्रांनो, आपण आलो आहे माझ्या मित्राच्या हॉटेलमध्ये. माग आपण आलो होतो, तुम्ही बघू शकताय त्यांचं हॉटेल. त्यांनी आपल्याला खास आज मच्छी खाण्यासाठी बोलवलं आहे. यांनी आपण दाखवणार आहे कशी मच्छी बनते इथं. मित्रांनो, आता इथं मच्छी फ्राय चाललेलं आहे, त्याला आधीच मॅरिनेट करून ठेवले, तुम्ही बघू शकता. वस्तादच्या हातात मच्छी आहे. वस्ताद, नाव सांगा तुमचं काय आहे?
अमर यशवंत फुलसुरे, राहणार लातूर, जिल्हा निलंगा.
अशा रीते मच्छी फ्राय होते इथं. आपली आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इकडं मच्छी ताट, चिकन ताट लावायचं चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे आपले मच्छी तयार होते.
वस्ताद काय बनवत आहे?
चिकन चिकन थाळी.
चिकन थाळी. आता चिकन फ्राय बनवायला चालू केलेले काय? ओके. वस्तादने चिकन फ्राय चालू केलेले आहे, तुम्ही बघू शकता. चिकन रेडी झालेलं आहे आपलं. प्लेट लाव मध्ये लावत काम चाललंय. चिकन रस्सा लावलाय प्लेट मध्ये. मच्छी प्लेट लावायचं चाललंय काम. नो, आपलं ताट आलेलं आहे मच्छीचं. हे आपले आजचे नियोजन करता यांनीच आपल्याला आज मच्छी खायला बोलून घेतलेले आहे. हे बघा, मसाला फ्राय, आळणी फ्राय, जिरा राईस कडक आणि बाजरीची भाकरी. चला मी जेवून घेतो आणि तुम्हाला टेस्ट सांगतो. मित्रांनो, आताच घरी आलोय जेवण करून. तिथं जेवण मस्त आहे, तुम्ही पण एकदा जाऊन बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये कसं वाटलं तुम्हाला तिथलं जेवण. आता मी घरी पोहोचलोय. हे बघा, पार्थवी खेळते इथं, मला आवाज येते आणि मला तिच्या हातातलं खेळणं ते दाखवतीये. काय पाहिजे पिल्लू, काय पाहिजे तुला? मित्रांनो, काल काय ब्लॉग एंड केला नाही, थोडा उशीर झाला होता मला यायला आणि माझा बाकीची कामं होते आणि आपला ब्लॉग एडिट करत बसलो होतो, त्यामुळे मला लक्षात आता आलं की आपण काल ब्लॉग एंडच केला नाही. आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.